Shri Swami Samarth. Shraddha Hire makeoverमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आज आपण पटियाला पॅन्टीची कटिंग आणि स्टिचिंग अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ती कटिंग एकदम सोपी आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात तिची कटिंग करून तुम्ही ती पॅन्ट शिवू शकता. म्हणून तुम्ही माझा हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ती मी पटियाला पॅन्ट कटिंग करून कशी शिवली हे अगदीच लक्षात येईल. म्हणून तुम्ही माझा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत चला. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी पटियालाचं कपडा घेतलेला आहे. तर उंची आपली 35 इंच आहे, सीट उंची 9.5 आहे, सीट घेर 35 आहे, कमर 35, बॉटम 13 आहे. तर आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंचीतून सीट उंची आपल्याला वजा करायची आहे आणि 1 इंचेस त्यात ॲड करायचं आहे. तर मी उंची घेतलेली आहे आणि आपल्याला जेवढा पणा असेल तेवढा देखील पणा घ्यायचा आहे, नाहीतर सीट घेरामध्ये आपल्याला सीट घेराचा चौथा घेऊन त्यात 4 ते 5 इंचेस ॲड करायचे आहे. तर जेवढा पणा असेल तेवढा घेतला तर प्लेट्स आपल्या छान येईल. आणि इथं कंपल्सरी 7 इंचेसवर खून करायची आहे आणि 1 इंचेसवर मार्जिन करून बरोबर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपलं इथे बॉटम घ्यायचं आहे. बॉटम 13 इंचेस आहे, तर प्लस त्यात 1 इंचेस म्हणजे 14 म्हणजे 7 इंचेस मी घेतलेला आहे. आणि आता आकार इथं मी आखून घेतलेला आहे आणि आता त्याची आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, व्यवस्थित असं आखून मी कटिंग देखील इथे करून झालेली आहे माझी. तर खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही पटियाल्याची कटिंग केली तर नक्कीच तुमची 5 ते 10 मिनिटात कटिंग करून अगदीच शिवून होईल. तर हे बघा, आपली ही कटिंग झालेली आहे आणि आपल्याला नेफापट्टी काढायची आहे. तर नेफापट्टीसाठी तर आपली सीट उंची जी आहे 9.5 इंचेस आहे. तर 9.5 इंचेसमध्ये आपल्याला 2 इंचेस ॲड करायचे आहे. तर उंची आणि लांबी आपल्याला सेमच घ्यायची आहे. तर 9.5 प्लस 2 इंचेस 9, तर 11.5 इंचेस येतं. तर 11.5ला आपल्या 11.5ला खून करायची आहे. उंची पण आपल्याला 11.5 इंचेस घ्यायची आहे आणि लांबी देखील 11.5 इंचेस घेऊन इथे बॉक्स तयार करायचा आहे. आणि ही आपली नेफापट्टी तयार झालेली आहे कटिंग करून. तर 4 भागात मी ही फोल्ड करून ठेवलेली होती. तर हे बघा, अशा प्रकारे आपले हे 4 पार्ट निघालेले आहेत. आता आपल्याला हे स्टिच करायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ही वरती नेफापट्टी आणि खाली पटियाल्याची पॅन्ट. तर आता आपल्याला हे स्टिच करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला इथे जी नेफापट्टी आहे ती आता जॉईन करून घ्यायची आहे. तर जॉईन कशी करायची, तर आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून नंतर त्यावर ही अशी डापटीप देऊन घ्यायची आहे. तर डापटीप कशासाठी, तर आपली ही टीप व्यवस्थित यावी आणि उसू नये म्हणून आपल्याला तशी डापटीप देऊन घ्यायची आहे. आणि आपल्याला आता दुसऱ्या बाजूनी 2 इंचेस खाली सोडायचं आहे. तर हे बघा, 2 इंचेस मी सोडलेलं आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. आणि नंतर वरती ते 2 इंचेस सोडलेलं आहे ते एकदम फोल्ड करून खाली आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून बरोबर जिथं आपण टीप मारली तर तिथं तो कपडा साईडला करून त्या कपड्यावर आपल्याला अशा प्रकारे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर आपल्याला ही इथे नेफापट्टी आपली तयार करायची आहे आणि वरती आपल्याला नॉड बनवायची आहे, म्हणून नॉडसाठी आपल्याला 2 इंचेस तिथे आपण सोडलेला आहे. तर आता नॉडसाठी आपण इथे हे बघा 2 इंचेस सोडून नॉडची पण आपण इथे घालण्यासाठी शिवून घ्यायचं आहे 2 इंचेसवर. खूप सोपी आणि खूप साधी पद्धत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही शिवलात तर पटियाला पॅन्ट देखील फिटिंगला छान बसेल आणि अगदीच कितीही अर्जंट ड्रेस आला तर अगदीच कमी वेळेत तुमचा हा ड्रेससुद्धा शिवून होईल. तर हे बघा आपली निफापट्टी देखील इथे जवळजवळ शिवून झालेली आहे, एकदम तयार झालेली आहे. तर राहिला आपला खालचा भाग, तर आपण तो देखील इथे कंप्लीट करून घेणार आहे. तर एकावर एक आपण ते ठेवून घ्यायचे आहे आणि जो कर आकार दिलेला आहे तर तिकडून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी आणि डबल डबल टिप मारून घ्यायची आहे. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी ज्या प्रकारे डबल टिपा मारल्या आहेत दोन्ही साईडला एकावर एक कपडा ठेवून दोन्ही साईड आपल्याला दोन्हीही पाय आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी जॉईन करून घेतले आहे आणि हे बघा असं ओपन करायचं आहे. तर हे बघा ओपन केल्यानंतर आपल्याला नेफापट्टी जोडून घ्यायची आहे. तर खाली असे नॉचेस मारून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपल्याला प्लेट्स टाकता येईल. तर हे बघा सुईच्या भागावर मी हा आपला उलटा भाग ठेवलेला आहे आणि जी पटियाला पॅन्ट आहे त्याला देखील इथे मी कडेनी व्यवस्थित असे नॉचेस मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला प्लेट्स ह्या एकदम व्यवस्थित आपल्या तंतोतंत यावा म्हणून बरोबर मी मधोमध त्याला कट दिलेले आहेत. तर तिथे तुम्ही जिथे कट दिले आहे तिथे तुम्ही सुई देखील लावू शकता सुई शिवायच्या वेळेस, आणि नाही लावली तरी तुम्ही बरोबर आपण जे कट दिलेले आहेत तिथे तुम्ही प्लेटा टाकायच्या. तर प्लेटा आपल्याला कोणत्या साईडने टाकायच्या आहेत, ज्या आपला टॉपचा कट येतो तर त्या साईडला आपल्याला प्लेट्स टाकायचे आहे. तर कोणी कोणी फ्रंट साईडनी आणि बॅक साईडनी देखील प्लेट टाकतात, पण आपल्याला कडेनी प्लेट्स टाकायचे आहे, कारण की जो आपला कट आहे कटमधून आपली ती पॅन्ट एकदम सुपर आणि एकदम व्यवस्थित दिसेल, त्यासाठी आपल्याला कडेला त्या प्लेट्स व्यवस्थित अशा टाकून घ्यायच्या आहे. तर एका साईडला माझ्या प्लेट्स टाकून झालेल्या आहे, तर आता दुसऱ्या साईडला देखील मी प्लेट्स टाकणार आहे. तर बरोबर जिथं कट मारला आहे ती बाजू अगोदर मी त्याची त्या बाजूच्या प्लेट्स अगोदर करून घेणार आहे, म्हणजे आपली पाठी मागे पुढे त्या प्लेट्स होणार नाही. आणि बरोबर तिकडच्या साईडनीसुद्धा मी ह्या प्लेट्स टाकून घेणार आहे. आणि हे बघा शिवतानासुद्धा ही पद्धत खूपच सोपी आहे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने ही पटियाला पॅन्ट कटिंग करून जर शिवली तर अगदीच कमीत कमी वेळेत ही तुमची पॅन्ट शिवून होईल. तर हे बघा, आपल्या प्लेट्स वगैरे टाकून झालेलं आहे आणि इथे आता आपल्याला डबल टिपा द्यायच्या आहे. तर मी ते डबल टिपा देऊन घेणार आहे, जेणेकरून आपली टीप ही उचली जाणार नाही. तर हे बघा, इथे डबल टिप देऊ माझी देऊन झालेलं आहे. तर हे बघा, आता आपल्याला नेफापट्टी जोडून घ्यायची आहे. तर नेफापट्टीला मी बॉटम पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बॉटम पट्टी 1 इंचेसची मी ते जोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे बघ, खाली थोडासा पाव इंचेसचा भाग सोडून वरती मुडपून अशा प्रकारे टिप मारायची आहे आणि पुन्हा मुडपून त्यावर एक टिप मारून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी ज्या प्रकारे टिपा मारतात अगदी त्याच प्रकारे तुम्हाला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि 1 इंचाची इथे बॉटम पट्टी आपल्याला लावायची आहे. 1 इंचाची बॉटम पट्टी तुम्हाला टेलरिंग शॉपमध्ये, कुठल्याही टेलरिंग शॉपमध्ये तुम्हाला ती बॉटम पट्टीचा पूर्ण पॅकेज तुम्हाला भेटू शकतो. आणि हे बघा, एका पायाला आपल्या ती पट्टी जॉईन करून झालेली आहे आणि खाली देखील आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही मध्ये देखील टिपा मारू शकता, पण इथे मारलेली नाही. तर हे बघा, एकदम सुपर अशी आपली टिप मारून झालेली आहे. आणि आता दुसऱ्या पायाला देखील आपल्याला बॉटम पट्टी जोडायची आहे आणि ती देखील इथे मी जोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे ती देखील मी ते माझी बॉटम पट्टी जोडून होत आहे. आणि जशी पहिल्या जी पॅन्टीचा भाग आहे तिला जशी मोडपली तशीच तिला देखील मोडपून घ्यायची आहे आणि खाली आपल्याला एक टिप टाकून घ्यायची आहे फिनिशिंगची. तर अशा प्रकारे आपली हे बघा खूप सुंदर अशी बॉटम पट्टी तयार करून झालेली आहे. आणि आता फिटिंग करायची आहे तर आपल्याला आपण 1 इंचेस जास्त घेतलेला आहे, तर आपल्याला 1 इंचेस कडेला सोडून द्यायचं आहे. 1 इंचेसवर मार्जिन करून घ्यायचे आहे, कारण की आपली बॉटम 13 इंचेस आहे, तर 13चा निम्म 6.5 होतो, तर 6.5ला इथे मार्जिन करून घेतलेले आहे. आणि दोन्ही साईडला व्यवस्थित अशी 6.5ला मार्जिन करून घ्या. आणि जसे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 6.5 इंचेसवर मार्जिन करून घेतल्यानंतर बरोबर मी इथे ती पॅन्ट देखील फिटिंग करून घेत आहे. तर हे बघा, अगदीच तुम्ही बघितलंच, अगदीच 5 ते 10 मिनटं, 10 मिनटंसुद्धा लागत नाही ही पॅन्ट कटिंग करून शिवायला आणि खूपच सोपी ही पद्धत आहे आणि खूपच सुंदर पॅन्टची फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आली आहे आणि फिटिंगलासुद्धा खूपच सुंदर बसते, तुम्ही बघू शकता. फक्त टिपा मारताना आपल्याला डबल डबल टिपा इथे मारून घ्यायच्या आहे. तर मी देखील इथे डबल डबल टिपा मारून घेतलेले आहे.
आणि आता इथे आपली पॅन्ट देखील शिवून झालेली आहे आणि कडेने आपल्याला हे छोटे छोटे कट इथे द्यायचे आहे. तर कट कशासाठी, तर आपली पॅन्ट फिटिंगला छान बसावी म्हणून हे कट्स आपल्याला आपण टॉपलाही देतो आणि पॅन्टीला देखील इथे हे कट्स द्यायचे आहे. तर तुम्ही कट्स देऊन झाल्यानंतर फायनल लुक तुम्ही पटियाला पॅन्टीचा म्हणजे बघू शकता. खूपच सुंदर असा हा लुक आलेला आहे, बघू शकता. एकदम परफेक्ट आणि खूप सुंदर अशी ही पॅन्ट माझी इथे शिवून झालेली आहे. आणि कडेने मी जे प्लेट टाकल्या त्यासुद्धा खूप सुंदर इथं प्लेट्स आलेल्या आहे. आणि तिकडच्या कडेच्या सुद्धा प्लेट्स तुम्ही बघू शकता, खूप छान अशा त्या देखील प्लेट्स एकसारख्या अशा आलेल्या आहे. तर गाईज, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.